नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे आणि घरातल्या मंडळींनी आमच्या फरमाईश केलेली आहे की काहीतरी भजी वगैरे किंवा वडे वगैरे असं काहीतरी बनव, म्हणून मी आज बनवणार आहे हरभरा डाळीचे पकोडे वडे.
ही एक वाटी डाळ घेतलेली आहे, मोठी वाटी घेतलेली आहे. ती रात्री भिजत घातलेली. तुम्ही 5 ते 6 तास भिजत घालू शकता. इथं आम्ही सकाळी बनवायचं होतं त्यामुळं रात्री भिजत घातलेले आहे.
हरभऱ्याची डाळ का म्हणणार?
हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक बारीक नाही करायचे, जाडसरच वाटायचे आहेत. एखादी डाळ त्यात राहिली तरी चालेल आणि जसं वाटता येईल तसं वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता.
थांबा, चमचा घेतो.
इथे बारीक वाटलेलं आहे, हे बघा, जास्त बारीक नाही आहे, जाडसरच आहे. त्याच्यामध्ये एखादी दुसरी डाळ राहिली तरी चालेल. हे आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. डाळ आपली आता वाटून झालेली आहे. त्याच्यामध्ये मिरची घालायची आहे, लसूण आणि कढीपत्ता हे चेचून घेतोय मी. मिरची, लसूण आणि कढीपत्ता चेचून झालेला आहे, तो याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, हळद अर्धा चमचा घालायचा आहे, मिरे पावडर अर्धा चमचा घालायचा आहे, मीठ 1 चमचा घालायचा आहे, गरम मसाला अर्धा चमचा घालायचा आहे आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे. याचा चांगला असा गोळा करून घ्यायचा आहे. असे वडे बनवून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करत ठेवूया.
या पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे चांगलं. आता त्याच्यामध्ये हे वडे सोडून घेऊया. आता एक बाजू चांगली खरपूस भाजल्यानंतर आपण पलटून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. वडे आता आपले चांगले खरपूस भाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. वडे आपण तळून घेऊया. आपले हरभरा डाळीचे वडे आता तयार आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही आवाज पाहू शकता. मस्तपैकी वडे झालेले आहेत भाजून आता.
मग लागला मग खायला
हे बघा मैत्रिणींनो, आपले वडे सगळे आता तयार आहेत. किती छान वडे झालेले आहेत, एकदम कुरकुरीत मस्तपैकी आणि चवीला तर खूप छान. वडे आमचे आवडले असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.